Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही वर्षांपासून डिजिटल इंडियाचा नारा भारताने दिला आहे, परंतु महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव शहरालगत असलेले चोंडी हे गाव अजूनही मोबाईल टॉवर नेटवर्क नसल्याने त्यापासून दूर आहे. त्यामुळे गावातील नागरिकांना शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागते आहे. सध्या सुरू असलेल्या शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा फायदा या नागरिकांना मिळत नाही. त्यामुळे चोंडी गावाने 15 ऑगस्ट रोजी ग्रामसभेत एकमताने ठराव पास केला की येणाऱ्या 2024 विधानसभा निवडणुकांवर 100% बहिष्कार घालायचा. चोंडी हे गाव मालेगाव मनमाड महामार्गावर घाटात आहे. महामार्गावर घाटात अपघात झाले किंवा गावात कधी आरोग्य समस्या उद्भवली तर रुग्णवाहिकांना संपर्क होत नाही, तर शेतकरी यांना पीक विमा पाहणी करावी लागते. सातबारा घेणे, DBT योजनांपासून शेतकरी त्रस्त झाले. व्यापारी वर्गही मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याने व्यवसायावर त्यामुळे खूप मोठा परिणाम होताना दिसतो आहे. मोबाईल कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन ग्राहकांना आवश्यक व व्यवस्थित सेवा द्यावी, सुविधा मिळावी यासाठी तातडीने उपाययोजना करून मोबाईल टॉवर उभारून तात्काळ सेवा द्यावी अशी आग्रही मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. अन्यथा ग्रामसभेत घेतलेल्या ठरावानुसार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी 100% ग्रामस्थ बहिष्कार घालणार हे प्रसारमाध्यमांशी बोलताना चोंडी ग्रामस्थांनी सांगितले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
बनून बघत आहे. पण आमचे चोंडी गाव आहे, इथे सर्व चोंडी ग्रामस्थ जमलेले आहेत. आमची एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल नेटवर्क पाहिजे, ते कोणतं पण असो, BSNL असो, एअरटेल असो, कारण की आजकाल आपला भारत देश डिजिटल इंडियासारखा झालेला आहे. पण आमचं चोंडी गाव हे झालेलंच नाही मुळात. का नाही तर मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे कोणतेही लाभ घेता येत नाही. चोंडी गाव हे खूप मागासवर्गीय असल्यामुळे आता सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे. त्या लाडकी बहीण योजनेचा आमच्या चोंडी गावाला काहीच फायदा झालेला नाही. का की मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे तिथे फॉर्म भरले जात नाही. सायबर कॅफे आहे, सायबर कॅफेवरती नम्र असल्यामुळे आम्हाला मोबाईलवरती तर भरताच येत नाही. परत बाकीचे कागदपत्र आहेत ते पण आम्हाला ऑनलाईन काढता येत नाही. त्यासाठी मालेगावला जावं लागतं. मालेगावला पण गर्दी असते, ते बोलता आज या उद्या या. त्यामुळे आमचं चोंडी गाव हे एवढं मागासलेलं आहे की काहीच फायदा झालेला नाही. त्यात आमचं चोंडी गाव हे हायवेवरती असल्यामुळे अपघात होतात. अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला कॉल करावा तर नेटवर्क नसल्यामुळे कॉलही लागत नाही. त्यामुळे खूप लोकांचे प्राणी गेलेले आहेत. त्यामुळे आमचं सरकारकडे एकच मागणी आहे की आम्हाला मोबाईल टॉवर पाहिजे.
हां, एक मिनिट. हां, ओके.
डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया मुख्यमंत्री साहेब आणि पंतप्रधान साहेब यांनी खूप दिवसापासून राबवली आहे. मग आमच्या गावात का नाही? आमच्यापासून 12 किलोमीटर आणि मालेगावपासून 22 किलोमीटर गाव आहे. एक छोटं गाव आहे, दर्याखऱ्यामध्ये राहणारं गाव आहे. या गावामध्ये सगळे मागासवर्गीय आहे. मागासवर्गीय असून बी जर त्या गावामध्ये फक्त साधारण गोष्ट आहे का ती फक्त आणि मोबाईल टावर. मोबाईल टावर नसल्यामुळं मुलाचं शिक्षण होत नाही. मुलाचं शिक्षणाचे कागदपत्र आम्हाला बाहेरगावी घेऊन जावं लागतं. बाहेरगावी घेऊन बी हे लोक आम्हाला गेले का आज या उद्या या असे करून करून आमचे कुठलेच कामं होत नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नांदगावला येऊन गेला, ते नांदगावला येऊन तुम्ही अनेक प्रश्नाचे मुद्दे त्यांच्याजवळ त्या लोकांनी तुमच्याजवळ मांडले, पण आमच्या गावाचा मुद्दा तुमच्यापर्यंत पाठपुरावा करून का पोहोचत नाही आहे? किती पाठपुरावे पोहोचवले आम्ही इथंपर्यंत आतापर्यंत? एवढे पाठपुरावे देऊन सुद्धा तुम्ही मुख्यमंत्री साहेब आमची दखल का घेत नाही? इंडिया, अहो आमच्या गावामध्ये शेतीचे प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न राहून लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, ती लाडकी बहीण योजना राबवण्यात आली तुमच्यापासून. आमच्या गावामध्ये बहुतेक धरल्या तर खूपच सिरिया आहे आतापर्यंत, तर त्यांच्यापर्यंत ती लाडकी योजना पोचलीच नाही आहे, त्यांचे कागदपत्र सुद्धा झालेले नाही आहे, फॉर्म भरले गेले नाही आहे, फॉर्म भरल्यानंतर ते आम्हाला मेसेज पडत नाही आहे, त्यांचे पैसे आले ते पैसे किती आले किती नाही ते कळत नाही आहे. शेतीचे जे प्रकरण आहे गेलो गाव शेतामध्ये आमच्यावाल्या आतापर्यंत शेतीचे कुठलेच आम्हाला काही करता आलं नाही आहे.
होत नाही, होत
पीक पाणी तर पहिली बात झालीच नाही. 3 वर्षापासून मी स्वतः मोबाईल घेऊन इकडे तिकडे फिरतोय, माझी पीक पाणी अजून झालेली नाही.
होतच नाही.
शिवाय मी एक ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर राहून जर मी बाहेर गावी जातो, माझ्या घरामध्ये आई आहे, मी घरातला पहिली बात तर प्रमुख आहे, घरामध्ये आई आहे, पत्नी आहे, मुलं आहे, या मुलापर्यंत संपर्क माझा होत नाही. संपर्क होत नसल्यामुळे त्यांना उद्या आजारपण आहे, उद्या त्यांचं काही कमी जास्त आहे, मी करायचं काय? या समाजाचे आम्ही एवढ्या मांडून सुद्धा आमच्यापर्यंत फक्त एक मोबाईल टावर आहे, हा मोबाईल टावर आमच्या गावामध्ये तुम्ही देत का नाही? साधारण समस्या एक मोबाईल टावर, मोबाईल टावर सारखी खूप मोठी समस्या अशात काही नाही. आणि जर तुम्ही आमची समस्या जर सोडवत नाही तर आम्ही इथून वर जी बी निवडणूक येईल तिच्यामध्ये बहिष्कार टाकू म्हणजे टाकू 100%. आमच्या गावामध्ये एकही माणूस मतदान करणार नाही, ही मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला. 15 ऑगस्ट रोजी आम्ही तुम्हाला पाठपुरावा करून एक पत्र ठराव पाणी पोहोचलो हे आम्हाला माहीत नाही, पण ह्या ठराव सुद्धा आमच्या मोरं का जात नाही? आमच्या गावामध्ये पंचायतचे सुद्धा अनेक कामं आहे. ग्रामपंचायतने आमच्या गावामध्ये आता एक ठराव मंजूर केला आहे 15 ऑगस्ट रोजी ग्रामसभेवर असा एक ठराव मंजूर केला आहे की या गावामध्ये जोपर्यंत मोबाईल टावर होत नाही तोपर्यंत येणारी विधानसभेवर आम्ही बहिष्कार टाकला आहे, आम्ही कुठलाही व्यक्ती मतदान करणार नाही.
एकच समस्या आहे चोंडी ग्रामस्थांची की मोबाईल टावरची. मोबाईल आमच्या इथं कोणतीच रेंज नाही आहे. ऑनलाईन दाखले जर काढायला गेले तर रेंजच नाही आहे, तर काढणार कुठून? आता इथे बघा मागं ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतमध्ये आम्हाला जर उतारे जर म्हणा, जन्माचे म्हणा, मृत्यू दाखले म्हणा, हे जर इथं नेट नसल्यामुळे चालत नाही. आम्हाला इथून कमीत कमी जळगाव आहे, जळगावसारखी समस्या आहे, तिथं जावं लागतंय उतारे काढायला किंवा जन्माचे दाखले, मृत्यू दाखले काढायला. किंवा आता आमचे कृषी मंत्री म्हणतात महा DBT योजना आहे, महा DBT जर आमच्या इथं जर फॉर्मच भरले जात नाही तर कोणताच लाभ भेटत नाही. आमच्या कोणत्याच शेतकऱ्याला लाभ भेटला नाही आजपर्यंत. जर बघितलं महा DBTचे म्हणा, लाडकी बहिणीचे झाले. आता लाडकी बहिणीला आम्हाला इथून कमीत कमी 20 किलोमीटर जावं लागतं जेव्हा मालेगाव समाजच्या इथं बऱ्याच महिलांना बघित भरले. करू बोलू का?
बोला.
पीक पाणी आता गव्हर्नमेंटने सरकारने आज योजना काढ.
ओके.
15 ऑगस्टच्या दिवशी आमच्या चोंडी ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये एक ठराव घेतलेला आहे. इथून पुढे येणारे विधानसभेत कोणी आमचं गाव एक मताने कोणत्याही निवडणुकीला पाठिंबा देणार नाही व जे येणारे नेते त्यांना कोणी गावातही आणणार नाही. आणि 15 ऑगस्ट दिवशी असा ठराव झालेला आहे की चोंडी ग्रामस्थ हे मतदानाला त्या दिवशी जाणार नाही.
आम्ही बहिष्कार टाकला.
आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे चोंडी गावाने.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.